हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी हेअर ऑइलिंगला घेतलेला आहे आणि आज आहे सॅटरडे आणि उद्या आहे संडे. तर संडे असल्यामुळे सुट्टी आहे आणि संडेचा दिवस हा माझा असतो, म्हणून मी आपलं आप निवांत चाललेलं असतं संडेला पण. तर उद्या संडे आहे तर उद्या हेअर वॉश करायचे आहेत की इतर दिवशी हेअर वॉश करायची गडबड गडबड असते, कारण वर्किंग डेजमध्ये नाही जमत, सगळी गडबड होते. तर हेअर वॉश करते पण असं एवढं निवांत नाही होत. तर आज मी ऑइलिंग करून घेत आहे. खूप दिवसानंतर मी हेअर ऑइलिंग करत आहे आणि या ठिकाणी अन्वित मला सांगतोय मम्मी टक्कल पडत चाललंय. आणि खरंच माझे केस खूप हेअर फॉल्स व्हायला लागलेत, खूप म्हणजे खूप. आता लास्ट मंथमध्ये जेव्हा मी आजारी पडलेले तर फीवरमुळे की काय माहिती नाही, माझे खूप हेअर्स फॉल होतात. आणि तर आता मी हेअर ऑइलिंग करून घेते आणि केसांच्या मुळांपासून मी लावते. तुम्ही पाहू शकता खूप छान वाटते आणि जरा शांत शांत वाटतं हेअर ऑइलिंग केल्यानंतर, कारण रोजचंच आपलं धावपळ धावपळ असते, असं निवांत कधी हेअर ऑइलिंग करायला भेटत नाही. तर म्हटलं चला आज आवरलं पण होतं लवकर, तर हेअर ऑइलिंग कर करत आहे मी. आणि हेअर ऑइलिंग करता करता सुद्धा माझे खे केस खूप फॉल्स होत होते आणि अन्वितची माझी मध्ये मध्ये कॉमेडी चालू होती. तर चला आता मी घेते हेअर ऑइलिंग करून. तर अन्वित म्हटला मम्मी माझी पण हेअर ऑइलिंग करायची, तू तुझी करतीये तर. तर म्हटलं चल तुझी पण करून देते.
तर चला आता टाइम वेस्ट नाही करत आणि मला हा व्हिडिओ आजच अपलोड करायचा आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ नाही घालवत. तर चला मी तुम्हाला ज्या डोशासाठी लागणारं काही साहित्य आहे मी ते तुम्हाला दाखवते, त्याच्यानंतर मी देवाची भांडी घासणार आहे. तर चला टाइम न वेस्ट करता आपण सुरुवात करूयात रेसिपीला. तर चला आजची जी रेसिपी असणार आहे ती आहे रव्याचा डोसा बनवणार आहे मी आणि मी फर्स्ट टाइमच बनवत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर इथं अर्धी वाटी मी दही घेतलेला आहे आणि आपल्याला हे हे आहे डाळीचं पीठ आणि हे आहे थोडं गव्हाचं पीठ, म्हणजे ते रव्याबरोबर मिक्स होण्यासाठी हे यूज करणार आहे की जेणेकरून डोसा व्यवस्थित येईल म्हणून. तर चला हे सगळं रवा, डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ आपल्याला अगोदर मिक्सरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. फ्रेंड्स पाहू शकता मी मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे दोन टाईम मी वाटून घेतलेला आहे. तर असा बारीक केलेला आहे रवा मी मिक्सरमध्ये एक दोन वेळा फिरवलेला आहे. आणि ह्या दुसऱ्या राऊंडला मी जे पीठ होतं ते सगळं एकत्र करून घेतलेलं आहे, पीठ आणि रवा. तर तुम्ही पाहू शकता खूप असं बारीक झालेलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र एकजीव करायचं आहे. ते दही टाकून, दही याच्यासाठी टाकलेलं आहे की जेणेकरून डोशांना थोडासा आंबटपणा येईल. आपण कसं तांदळाचे आणि उडदाचा डोसा बनवतो तर त्याच्यामध्ये आपण भिजवतो ना एक रात्रभर, तर मग ते भिजवल्यामुळे त्याला थोडा आंबटपणा ऑलरेडी येतो. तर हे आपण लगेचच बनवतोय, तर म्हणून बघा हे अर्धा वाटी मी याच्यामध्ये ॲड करते दही आणि याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे.
पाहू शकता असं छान प्रकारे एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही काढू शकता. आणि मी पण फर्स्ट टाइमच बनवते, बघूयात कसं होतंय रव्याचे डोसे. तर आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात पाणी पण ॲड करायचं आहे. तर ह्याच दह्याच्याच वाटीमध्ये मी पाणी घेणार आहे. एकदम पाणी नाही ओतायचं, पाहिजे तसं पाणी ओतायचं आहे. आणि याचं बॅटर सेम आपण ह्याचे डोसे बनवतो ना त्याच्यासारखंच असते. हळूहळू लागेल तसं पाणी ओतायचं, एकदम नाही ओतायचं. आणि हे लगेच नाही करायला घ्यायचं, आपल्याला याला अर्धा तास तरी भिजत ठेवायचं आहे. तर मी याला मस्तपैकी छान एक जीव असं करून घ्यायचं, त्याच्यात अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, म्हणजे डोसे चांगले येतात. आज संडे आहे तर निवांत चाललेला आहे. संडे असला तरी कामं असतात आठवड्याभराची. चांगलं असं हलवून घ्यायचं. आता याच्या मी याच्यात मी चवीनुसार मीठ टाकते. पाहू शकता चवीनुसार मीठ. चांगलं हलवून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी थोडासा सोडा ॲड करत आहे आपला खायचा घरचा. आणि याला परत चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण गुठळ्या अशा निघून गेलेल्या आहेत. छानपैकी आपलं बॅटर रेडी आहे. तर चला आता याला अर्धा तास भिजत ठेवायचे आपल्याला. अर्धा तास झाकण ठेवून ठेवून देते, नंतर पाहूयात. तोपर्यंत मी आता देवाची भांडी क्लीन करून घेते आणि नंतर डोशांसाठी लागणारी चटणी मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टे ट्यून.
आज मी डोशां डोशांबरोबर नारळाची चटणी बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता दोन कढीपत्त्याची पानं, थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे आणि याच्याचबरोबर मी थोडंसं लसूण घेणार आहे. आणि अचानक ठरलं माझं नाश्त्याचं प्लॅनिंग, नाहीतर मी पोहेच बनवणार होते नाश्त्याला. आणि ओल्या नारळाची पण चटणी खूप छान होते. माझ्याकडं ओला नारळ नव्हता अवेलेबल, कोथिंबीर पण नव्हते अवेलेबल आणि तर जे साहित्य होतं अवेलेबल त्याच्यामध्येच मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तर या ठिकाणी चटणी रेडी आहे, मी ग्राइंड करून घेतलेली आहे आणि आता मी याला वरून तडका देणार आहे. तर चला तडका देते मी.
तर चटणी बनवून झालेली आहे आणि लगेचच गॅस चालू होता, तर मी आता डोसे पण बनवून घेणार आहे. अर्धा तास छान प्रकारे पीठ आपलं भिजलेलं आहे आणि अर्ध्या तासानंतरच मी बनवायला घेत आहे. आणि तवा चांगल्या प्रकारे समप्रमाणात गरम होऊन द्यायचा, कारण की हा जो माझा तवा आहे याच्यावर आपले जे नॉर्मल डोसे असतात ते चिटकतात. जे आपण उडीद आणि तांदूळ तांदळाचे डोसे बनवतो तर ते चिटकतात माझे. तर बघू हे डोसे कसे होतात, कारण हे पण डोसे मी फर्स्ट टाईमच करते. I hope चांगले होतील. तर चांगलं मी परत एकदा अर्धा तासानंतर अर्ध्या तासानंतर पीठ भिजलेलं आहे तर चा त्याला परत चांगलं हलवून घेतलेलं आहे आणि आता मी डोसे करायला घेत आहे.
तर
चला या ठिकाणी डोसा आता मी रेडी करायला ठेवलेला आहे आणि छान प्रकारे तुम्ही पाहू शकता याला बबल्स यायला झालेले आहेत. बबल्स आले जेणेकरून की डोसा छान होतो. आणि तुम्ही याच्यावरून थोडंसं आता बबल्स यायला झाले तर आपण त्याच्यावर तेल पण सोडू शकतो किंवा तुम्हाला तूप वगैरे सोडायचं असेल तर तूप पण सोडू शकता किंवा बटर पण सोडू शकता. माझ्याकडे या ठिकाणी बटर आहे तर मी बटर यूज करणार आहे. तर चला कसा होतोय डोसा कंटिन्यू करा पुढे व्हिडिओ. ठिकाणी खूप छान असा कलर आलेला आहे डोशाला, ब्राऊन ब्राऊन, आणि डोसा ऑलमोस्ट होत आलेला आहे. तर मी अन्वितला रेडी करून दिलेला आहे त्याचं ताट. तर चला आम्ही पण एन्जॉय करतो. आणि मी डोसा काढून त्याच्यामध्ये थोडंसं मी उत्तापा पण करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता डोसा रे रेडी आहे आणि मी आता अन्वितसाठी पण ताट रेडी करून त्याला देते. तर चला आता मी उत्तापा करायला घेत आहे.
आणि उत्तप्पा याच्यासाठी बनवला का म्हटलं चला आपण फर्स्ट टाईम ट्राय करतोय तर उत्तप्पा पण होतोय का नाही आपण पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता खूप असं जाळीदार मस्त स्पंजी उत्तप्पा झालेला आहे. आणि मी डोसे पण स्पंजीच बनवले होते की जेणेकरून नासाडी नको व्हायला, कारण माझे नेहमीचे जे नॉर्मली आपण डोसे बनवतो ते हमेशा हमेशा तुटत असतात. तर यावेळेस माझा एकही डोसा तुटलेला नाही आहे आणि उत्तप्पा पण तुटलेला नाही आहे. खूप छान प्रकारे अशी ही रेसिपी आज झालेली आहे आणि मला खूप म्हणजे हॅप्पी हॅप्पी वाटते की एखादी गोष्ट आपण मनापासून करतो आणि ती छान होते. तर आणि जरी मी ते डोसे बनवत असते तर काय माहिती नाही माझ्या या तव्याचा का काही प्रॉब्लेम आहे की काय.
तर चला फ्रेंड्स, नाश्ता झालेला आहे आणि खूप छान प्रकारे डोसे झालेले आहे आणि मी त्याचे उत्ताप्पे पण बनवलेले. मी जरा स्पंजीच बनवले होते आणि खूप छान टेस्ट होती. मी फर्स्ट टाईम ट्राय केलेलं. मला वाटलेलं तुटेल का काय, कारण माझ्या तो डोशांच्या तव्यावर आपले जे नॉर्मल डोसे असतात ते तुटतात माझे, म्हणून मी थोडेसे जाड जाडसर धरलेले, स्पंजी झालेले, खूप सुंदर झालेले. एक पण डोसा तुटला नाही आणि एक पण उत्ताप्पा तुटला नाही. तर कशी वाटली तुम्हाला माझी झटपट रव्याची डोश्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.